अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मीठ फक्त जेवणामध्ये आपण यूज करतो, पण मिठाचे अनेक सारे असे फायदे पण आहेत आणि ते फायदे कसे आहेत त्याची थोडक्यात माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मीठ आपली पहिले आजी आई आपण स्वतःसुद्धा आपल्या मुलांची मिठाने नजर काढतो, कारण मिठामध्ये जी काही नजरदोष आहे किंवा निगेटिव्हिटी आहे ती शोषून घेण्याची ताकद खूप जास्त प्रमाणात असते. त्यासाठी आपण मीठ मिठाने नजर काढतो. त्याच्यानंतर घरामध्ये आपण अमावस्याला, पौर्णिमेला, त्याच्यानंतर घा शनिवारी जे काही फरशी पुसतो त्याच्यामध्ये जे फरशीच्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकून आपण फरशी पुसतो, जेणेकरून घरातली नकारात्मकता, निगेटिव्हिटी घरातून निघून जावी. यासाठी घरामध्ये आता आपण जर एखाद्या व्यक्तीला भेटलो आणि असं होतं ना की एखाद्या व्यक्तीला आपण भेटलो किंवा तर आपल्याला काय होतं की एक एकदम असं जडपणा जाणवतो किंवा एक म्हणजे नकारात्मकता अशी खूप जास्त प्रमाणात आपल्या जाणवते, निगेटिव्हिटी किंवा विचार आपले निगेटिव्ह होऊन जातात. तर असं झाल्यावर आपल्याला लगेच मिठाच्या पाण्याने हात धुवायचे. तर हे मिठाच्या पाण्याने हात धुतल्यानं आपल्यातलं जे काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, वाईट विचार जे काही येत असतात किंवा बाहेरची काही बाधा असेल तर याने मीठ कधी मिठाने हात धुवायचे असं आपल्याला जाणवलं तर. शनी आणि राहू हे मिठाशी निगडीत आहे आणि जर आपण मिठाचा पाण्याने हात धुतले तर आपला शनी मजबूत होतो, राहू मजबूत होतो आणि आपल्यातले जे काही ग्रह आहेत ते सुद्धा मजबूत होत असतात. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनी आणि राहूचा जर तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही मिठाच्या पाण्याने हात धुवायला सुरुवात करा. तर मिठाच्या पाण्याने रोज हात नाही धुवायचे, तर याने आपल्या <clears throat> ते फक्त आठवड्यातून एकदा किंवा दोनदा धुवायचे. तर आणि शे गुरुवारी मिठाच्या पाण्याने हात कधीही धुवायचे, कारण आपले काही असे वार आहेत त्या वारी मिठाच्या पाण्याने हात धुवू पण नये. तर तो वार कोणता आहे? गुरुवार. कारण गुरुवार हा गुरूंचा वार आहे आणि आपला गुरु कम कमजोर होत असतो. आपण जर मिठाच्या पाण्यानं गुरुवारी हात जर धुतले तर त्याच्यामुळे आपण त्या दिवशी फरशीसुद्धा पुसत नाही, घरातली स्वच्छतासुद्धा गुरुवारी करू नये असं म्हणतात, कारण गुरु आपला कमजोर होतो. आपण गुरुवारी जर मिठाच्या पाण्याने हात जर धुतले तर एखादा व्यक्ती खूप जास्त ताण असेल, त्याला टेन्शनमध्ये असेल किंवा त्याला त्याच्या कामामध्ये यश येत नाही आहे, नोकरीमध्ये त्याला यश येत नाही आहे, उद्योगामध्ये त्याला यश येत नाही आहे, कोणत्याहीच कामात त्याला यश येत नाही, कोणतेही काम हाती घेतले तर त्या कामामध्ये निर म्हणजे अपयश येतं, कोणतेच काम यशस्वी होत नाही आहे. तर अशा व्यक्तीने पण मिठाच्या पाण्याने हात धुवायला सुरुवात करा. फक्त काय करायचं की हात थोडंसं मीठ हातावर घ्यायचं आणि हातावर ते चोळायचं आणि नंतर हात धुवायचा. याने आपले जे काही साडेसाती आहेत किंवा जे काही घरा साडेसाती आहे जे दूर होऊन जातात आणि आपल्या अंगामधली एक पॉझिटिव्हिटी येते, जेणेकरून आपल्याला कोणत्याही कामाचा कंटाळा येत नाही, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश येतं आणि एक उत्सुकता आपल्याला रा कोणत्याही गोष्टीची राहते. तर हा उपाय नक्की करून बघा, कारण हे आपल्याला करायचं का काय तुम्हाला जास्त काही करायचं काम नाही आहे, फक्त मिठाच्या पाण्यानं हात धुवायचा आहे. तर नक्की हा उपयोग करून बघा तुम्ही, तुम्हाला बघा लगेच फरक जाणवायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.